ठिकाणी माननीय आरोग्यमंत्री इथं आहेत. राज्यातील सर्व रुग्णालय व बाह्य रुग्णालय विभाग, ओपीडी, नर्सिंग होम, क्लिनिक यांची तपासणी केली असता त्यात बॉम्बे नर्सिंग ॲक्ट खाली नोंदणी आवश्यक असल्याचे जाहीर असताना ॲक्टनुसार घेत घातलेल्या तरतुदी अत्यंत जाचक असणे, सदर जाचक तरतुदीची पूर्तता करणे ग्रामीण भागातल्या छोट्या छोट्या नर्सिंग रुग्णालय आणि नर्सिंग होमला अवघड होत आहे. शासकीय आरोग्य विभागातून होत असलेल्या तगादामुळे सत्तर टक्के रुग्णालय बंद होण्याच्या मार्गावर असून याचा परिणाम आरोग्य यंत्रणेवर होत आहे. याबाबत ठोस निर्णय घेऊन बॉम्बे नर्सिंग ॲक्टमधून ग्रामीण शहरी भागातल्या छोट्या रुग्णालयांना यातून वगळण्यास तातडीने कारवाई करावी, अशा प्रकारचा मी औचित्य मांडत आहे.
नंतर परत संविधान.
मी एवढंच मंत्री महोदय आपल्याला सांगणार आहे की ग्रामीण भागामध्ये पाच पाच दहा दहाची बेडची जी लोक रुग्णालय आहेत, हे जर नवीन नियम लागला तर सगळे बंद होतील आणि गरिबांना सेवा करायला अडचण होईल.
औचित्य संपलं की लगेच.
याचा विचार करून तोपर्यंत कारवाई करू नये आणि फेरविचार करून या संदर्भातून मार्ग.